रात्रीचे बारा वाजून गेले होते. गावात वीज नव्हती. दूरवर कुत्र्यांचे भुंकणे, वाऱ्याने घराची कडी खडखडत होती. मी अभिजीत जगदाळे, जवळच्या शहरातल्या कॉलेजात प्रोफेसर. आई-बाबांच्या मृत्यूनंतर एक नातं उरलं होतं, माझी बहीण सई. सई म्हणजे माझं हृदय. ती खूप दिवसांपासून आजारी होती. डॉक्टर म्हणाले होते, तिचं शरीर साथ देत नाही. ती हसत हसत म्हणायची, "दादा, मला काही जरी झालं तर तू रडू नकोस. मी तुझ्या जवळच असेन." त्या रात्री एक वाजून दहा मिनिटांना फोन वाजला. गावातून फक्त दोन शब्द ऐकू आले, सई गेली. ते शब्द म्हणजे जणू पृथ्वी थांबली. अंत्यसंस्काराचा दिवस. मी तीन तासांत गावात पोहोचलो. घरात लोकांचा रडण्याचा आवाज, धूपचा वास आणि सईचा शांत चेहरा. ती अजूनही तशीच दिसत होती, जणू झोपलेली आहे. लोक म्हणाले, सईला तीन दिवस झालेत, पण तिचं शरीर अजूनही तसंच आहे. विचित्र आहे. कदाचित तिचं मन गेलं नाहीये, काहीतरी अपूर्ण इच्छा असेल. मला विश्वास बसत नव्हता. मी तिच्या हाताला स्पर्श केला. थंड, पण जणू काही एखादा क्षीण स्पंदन जाणवलं. मला वाटलं, कदाचित माझं मन वेडं झालंय. पहिली विचित्र घटना अशी झाली. पहाटे चार वाजता सगळे थकल्यामुळे झोपी गेले होते. मी सईच्या देहाजवळ बसलो होतो. तेवढ्यात तिच्या डोळ्याच्या कोपऱ्यातून एक अश्रू खाली आला. हो, अश्रू. मी थरथरलो. हे शक्य आहे का? तीन दिवस झाले, शरीर हललं कसं? मी सगळ्यांना उठवलं, पण सगळे म्हणाले, अभिजीत, तू धक्क्यात आहेस, असं काही नाही. परंतु मला खोटं नव्हतं भासलं ते सगळं. त्या रात्री सईच्या खोलीत बसलो होतो. खोलीत तिचा सुगंध, टेबलवर तिची डायरी आणि भिंतीवर तिचा फोटो. मी डायरी उघडली. पहिलंच वाक्य, दादा, माझा वेळ जवळ आला आहे, पण मी तुला सोडून जाणार नाही. माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला. अचानक खिडकी आपटली. सईचा फोटो जमिनीवर पडला आणि धूसर सावली जणू कोपऱ्यातून हलताना दिसली. मी थिजलो. शेजारच्या पंचेचाळीस वर्षांच्या वासंती आजी येऊन म्हणाल्या, तुमच्या सईचं प्राण अजून निवांत गेलेलं नाही. तिने कुणाला तरी वचन दिलंय, ते पूर्ण होईपर्यंत ती जाणार नाही. मी विचारलं, कसलं वचन? आजी म्हणाल्या, ज्यांचं प्रेम अपूर्ण राहतं, त्यांचं मन शरीर सोडतं, पण सईचं हृदय अजून जिवंत आहे. मी हादरलो. सईचं प्रेम? माझ्या लक्षात आलं, सईला आमच्या कॉलेजमधल्या कोणावरतरी प्रेम झालं होतं. पण तिने मला कधीच सांगितलं नाही. मी तिच्या जुन्या नोटबुक, फोटो आणि मेसेजेस चाळायला सुरुवात केली. एक नाव वारंवार दिसत होतं, आर्यन. पण तो कोण? त्या रात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांना सईचा फोन आपोआप चालू झाला. तीन दिवस बंद पडलेला फोन आणि स्क्रीनवर एक मेसेज झळकला, आर्यन, प्लीज ये. मला दादा सांगतील की मी जिवंत आहे अजून. माझं हृदय थांबलं. हे काय? मी आर्यनला शोधलं. तो शहरात होता, पण एका अपघातानंतर कोमात. सईच्या मृत्यूच्या दिवशीच. जणू दोघे एकमेकांशी जोडलेले. डॉक्टरनी सांगितले.
तो जर कोणाच्या भावनिक धक्क्याने जागा झाला तर चमत्कार होईल. मी आयसीयूमध्ये जाऊन त्याच्या बाजूला बसलो आणि सईची ओळख सांगितली. तेवढ्यात त्याच्या बोटांची हलकसं हालचाल झाली आणि त्याने पुटपुटलं, "सई." मी घाईघाईने गावात परतलो. लोक शेवटचे विधी करत होते. मी धावत पोहोचलो. सध्याच्या क्षणी सगळ्यांच्या डोळ्यांसमोर सईने हळूच डोळे उघडले. हो. ती उठली. ती तीन दिवस मृत घोषित होती, पण माझ्यासमोर उठली. त्या क्षणी गावात शॉकसारखी शांतता पसरली. सईचा पहिला शब्द, "दादा, आर्यन जिवंत आहे का?" सईने डोळे उघडताच गावात एक खळबळ उडाली. कोणी पळत होती, कोणी देवतांकडे हाक मारत होती. मी तिला अलगद उचललं. ती हलकी, कमकुवत, पण जिवंत. डॉक्टर गावात आले. तपासणी करताना ते शांत पडले. "हिची नाडी तीन दिवसांपासून थांबलेली होती, पण तरीही ती जिवंत आहे? This is impossible." एक नर्स म्हणाली, "सर, तिच्या शरीराला कुजण्याचा वास नाही. तीन दिवसांनी शरीर बदललेलं असतं." डॉक्टर म्हणाले, "ही मुलगी मृत होती, but something pulled her back." मी थरथरलो. साई सई माझा हात धरून म्हणाली, "दादा, मला कोणीतरी बोलवत होतं. मी शून्यात होते, पण एक आवाज आला आणि म्हणाला, तुझं वचन अपूर्ण आहे." सईच्या परतीचा प्रवास, तिच्या डोळ्यातल्या सावल्या. मी तिला घरात आणलं. मी शा ती शांत होती. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र रिकामेपणा होता. रात्री अकरा वाजता सई माझ्या खोलीत आली. हात थरथरत होते, डोळे घाबरलेले. "दादा, त्या बाजूला अंधारात मला कोणीतरी बघतंय." मी खिडकी उघडली. बाहेर कोणी नव्हतं. "नाही दादा," ती कुजबुजली, "ती सावली माझ्या मागे आली आहे. मी जिवंत होऊन आले आहे ना, त्यामुळे ती शांत नाही." मी विचारलं, "सावली? कोणाची सावली?" ती म्हणाली, "जिला मी वचन दिलं होतं तिचं." दुसऱ्या दिवशी वासंती आजीचं सांगणं भयंकर सत्य उघडतं. वासंती आजी घरात आल्या. सईला पाहून त्या आश्चर्यचकित झाल्या. उलट म्हणाल्या, "मी म्हणत होतो ना, तिचं वचन तिला परत घेऊन येईल." मी विचारलं, कसलं वचन? कोणाला दिलं? आजी बसल्या आणि म्हणाल्या, "तुमच्या सईचा मृत्यू साधा नव्हता. तिनं एखाद्या आत्म्याचं ऋण सोडलं होतं, ज्याने तिचं रक्षण केलं होतं." मी ओरडलो. आजी म्हणाल्या, "तुमच्या घरात बारा वर्षांपूर्वी एक मुलगी मेली होती. तिचं नाव अनिका. सईने तिला शेवटच्या वेळी वचन दिलं होतं की तिचं पूर्ण न झालेले काम सई करेल." माझ्या आठवणीत काहीच नव्हतं. आजी म्हणाल्या, "त्या मुलीला न्याय नाही मिळाला आणि तिचा आत्मा सावली बनून फिरतोय." सई विश्रांती घेत होती. मी तिची डायरी घेतली आणि पान उलटली. एका पानावर लिहिलं होतं, बारा वर्षांपूर्वी मी आणि अनिका नदीकिनारी खेळत होतो. तिच्यावर गावातील दोन गुंडांनी हल्ला केला. ती पाण्यात ढकलली गेली. मी तिला वाचवू शकले नाही. तिने माझा हात घट्ट धरून शेवटचा शब्द म्हणाला, वचन दे, मला न्याय मिळवून देशील. पण मी भीतीने कुणाला काही सांगितलं नाही. माझा श्वास अडला. सई पुटपुटत म्हणाली, ती मला म्हणाली, ती अजून जिवंत राहायला पाहिजे. माझं वचन पूर्ण कर, म्हणून मी परत आले दादा. त्या रात्री दोन वाजून पंधरा मिनिटांना सई जोरात किंचाळत उठली. तिचा आवाज बदलला होता, जणू कोणीतरी दुसरी व्यक्ती आत आहे. मी पाणी देऊ लागलो, पण तिच्या डोळ्यांत काळी सावली हलत होती. ती म्हणाली, दादा, अनिका येथे आहे. ती मला सोडत नाही. ती म्हणते, वचन पूर्ण होईपर्यंत मी शांत बसणार नाही. मी थिजलो. सईने सांगितलं, त्या दोन गुंडांपैकी एक आजही गावात आहे. डोळ्यांत भीती. तो मला बघून घाबरला. खूप घाबरला होता त्या दिवशी. त्याला वाटलं होतं मी लहान आहे, काही बोलणार नाही. दादा, अनिकाच्या मृत्यूचं सत्य मी सांगितलं तर तो मला मारून टाकेल. मी तिच्या हातावर हात ठेवला. तो जिवंत असेपर्यंत अनिकाची सावली तुझ्यामागे फिरत राहील. सई शांतपणे म्हणाली, म्हणूनच मी मृत्यूपासून परत आले. आता दोघांवर दोन जीव धोक्यात आहेत. सई आणि कोमात असलेला आर्यन ह्या दोघांचं भविष्य एका सत्यावर अवलंबून होतं. तेवढ्यात फोन आला. डॉक्टर म्हणाले, आर्यनच्या शरीराने गडबड दाखवली आहे. तो जर पुढच्या चोवीस तासांत शुद्धीवर आला नाही, तर तो वाचणार नाही. मी हादरलो. सईही हादरली. सई म्हणाली, दादा, आर्यन जागा झाला तरच मी पूर्ण जिवंत राहू शकते. मी विचारलं, म्हणजे? ती हळूहळू म्हणाली, आर्यन आणि मी दोघे एकमेकांचा जीव वाचवू शकतो. डॉक्टरांनी फोन करून सांगितलं, आर्यन चोवीस तासांत शुद्धीवर आला नाही तर त्याच्या मेंदूचे नुकसान वाढेल. मी आणि सई दोघेही हादरलो. सई घाबरून माझा हात धरते, दादा, मी जिवंत परत आले हे फक्त वचनासाठी नाही, आर्यनलाही वाचवण्यासाठी. ते कसं? मी विचारलं. सई हळूहळू आवाजात म्हणाली, माझा मृतदेह तीन दिवस का कुजला नाही? कारण माझ्यात अजून त्याच्या प्रार्थनेचा श्वास होता. माझ्या अंगावर काटा आला. रुग्णालयाच्या आयसीयूमध्ये आम्ही पोहोचलो. सईने आर्यनचा हात धरला. पहिल्यांदाच तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. तिचा आवाज थरथरत होता, आर्यन, मी आले. तू एकदा डोळे उघड. आयसीयूमधील मशीनचे बीप अचानक वाढले. डॉक्टर धावत आले. हे कसं? त्याचे न्यूरॉन्स प्रतिक्रिया देतायत. डॉक्टर अवाक झाले. मी आणि सई आश्चर्याने एकमेकांकडे पाहिलं. पण सावलीचा राग वाढत होता. त्या रात्री आम्ही रुग्णालयातच थांबलो. सईला झोप लागली नव्हती. तीन वाजता ती माझ्याकडे आली, दादा, इथेही सावली आहे. ती म्हणते, आर्यन बरा झाला तर माझा बदला अर्धवट राहील. मी तिला शाब्दिक धीर दिला, आपण सत्य बाहेर काढू. तुझं वचन पूर्ण करू. पण ते करताना जो धोका होता, तो दोघांवरही वाढत होता. अनिकाच्या मृत्यूचे गुन्हेगार अखेर समोर येतात. मी आणि सई पुढच्या दिवशी गावात परत आलो. सई म्हणाली, दादा, त्या झाडाजवळ घेऊन चल, जिथं अनिका आणि मी शेवटचं भेटलो होतो. आम्ही नदीकाठच्या जुन्या वडाच्या झाडाजवळ गेलो. सई अचानक उभी राहून म्हणाली, तू बाहेर ये. मला माहीत आहे तू कुठे लपला आहेस. आणि सावल्यांमधून एक बलदंड, थरथरणारा माणूस बाहेर आला. तो अनिकाला मारणाऱ्या गुंडांपैकी एक. त्याने कंप पावत म्हणाला, सई, तू जिवंत कशी? तीन दिवस मृत होतीस ना?
सई शांत, कठोर स्वरात बोलली, "मी परत आले अनिकासाठी, तिच्या न्यायासाठी." तो ओरडला, "मला माफ कर, आम्ही फक्त घाबरवायचं होतं." पण ती पाण्यात पडली आणि सईने एकही शब्द न बोलता बोट नदीकडे दाखवलं. तेवढ्यात थंड वारा झोत आला आणि अनिकाची सावली त्या गुंडांच्या अगदी मागे उभी होती. तो भीतीने गुडघे टेकला. ती ती इथे आली आहे, मला घेऊन जाईल," हळू आवाजात तो म्हणाला. सई हळू आवाजात म्हणाली, "तुझ्या मुलीची हत्या केली, ती आज शांत होणार आहे." तो माणूस पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आला. रात्र झाली. सई नदीच्या काठी उभी होती. वाऱ्याच्या झुळुकामध्ये तिचे केस उडत होते. अनिकाची सावली तिच्यासमोर उभी होती. सई म्हणाली, "अनिका, तुझं वचन मी पाळलं, तुला न्याय दिलं." आकाशात हलका प्रकाश चमकला. सावलीचा चेहरा शांत झाला. ती म्हणाली, "धन्यवाद सई." जणू तिचा आवाज आकाशातून आला. क्षणभरात सावली प्रकाशात विलीन झाली. सईचा चेहरा शांत झाला. जणू तिच्या आत्म्यातील भार उतरला. त्याच क्षणी रुग्णालयातून फोन आला, "आर्यन अचानक बेशुद्ध झाला आहे, लगेच या." आम्ही धावत पोहोचलो. आर्यनचे बीपी खाली-वर जात होते. सईने डॉक्टरांना सांगितलं, "त्याचा हात मला द्या." ती हातात हात घेऊन म्हणाली, "अनिकाचं वचन पूर्ण झालं. आता मी पूर्ण जिवंत आहे. आर्यन, आता तूही उठ, मी आले." तिच्या डोळ्यातून दोन अश्रू त्याच्या हातावर पडले आणि अचानक बीपी स्थिर झाला. डॉक्टर धावले, "He is responding, he is coming back." हळूहळू आर्यनने डोळे उघडले. तो पहिल्या नजरेत सईकडे पाहत होता. सई त्याचा हात धरून रडत होती. काही दिवसांनी आर्यन पूर्ण बरा झाला. सईचीही शक्ती परत मिळाली. सई म्हणाली, "दादा, मी जिवंत आहे कारण मी वचन तोडलं नव्हतं." मृत्यूनंतरही आपला एक शब्द कोणाचं तरी आयुष्य किंवा वजन बनू शकतो. मी विचारलं, "सई, तुला आता भीती वाटते का?" ती हसून म्हणाली, "नाही दादा, कारण आता अनिका शांत आहे आणि मीही." आर्यन म्हणाला, "जीवनातल्या प्रत्येक सावलीत काही न सांगता जाणारे सत्य लपलेले असतात." कथेचा बोध असा की वचन कधीही तोडू नका, ते जगातलं असो की भावनेतलं. जे गुन्हेगार समाजातून लपतात, ते वेळेपासून लपत नाहीत. मृत्यू म्हणजे शेवट नाही, काही वचनं आत्म्यालाही बांधून ठेवतात. सत्य कधीही थांबत नाही, ते योग्य क्षणी बाहेर येतंच. प्रेम आणि प्रार्थना मृत्यूवरही मात करू शकतात. असेच हृदयस्पर्शी कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाय आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन कथेसोबत.